आज धनगर समाजातील शिष्टमंडळाच्या वतीनं 2 दिवसापूर्वी आम्ही पत्रकार परिषद घेऊन सुद्धा गेल्या 8 दिवसापासून पंढरपूरमध्ये उपोषणाला बसलेल्यांची तब्येत खालावलेली असताना सुद्धा इथले स्थानिक लोकप्रतिनिधी उपोषणस्थळी भेट देत नाही. त्यांना समाजाच्या फक्त मतांची गरज आहे, परंतु समाजाच्या प्रश्नाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात. खऱ्या अर्थानं आज दक्षिण सोलापूरचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या घरासमोर आम्ही त्यांना झोपलेल्या कुंभकर्णाची निद्रा घेतलेल्या सुभाष देशमुखांना जागा करण्यासाठी आणि त्यांच्या घरासमोर, त्यांच्या लोकप्रतिनिधीच्या घरासमोर आम्ही आंदोलन केलेलं आहे. आज त्यांना निवेदन घ्यायला सुद्धा वेळ नाही. खऱ्या अर्थानं ही समाजाची शोकांतिका आहे. ज्या दक्षिण सोलापूरचं ते आमदारकी करतात, त्या दक्षिण सोलापूरमध्ये निर्णायक मतं असताना सुद्धा या बापून आमचं निवेदन सुद्धा स्वीकारण्यासाठी या ठिकाणी येत नाहीत. खऱ्या अर्थानं त्यांचा आम्ही सर्व समाज बांधव जाहीर निषेध करतो. आणि मराठा आरक्षणासाठी ते राजीनामा देतो म्हणले होते, परंतु धनगर आरक्षणाबाबत कुठली ठोस भूमिका त्यांनी घेतलेली नाही. त्यांची भूमिका विचारण्यासाठी, समाज त्यांना जाब विचारण्यासाठी त्यांच्या घरापर्यंत एक ढोल वाजवून आम्ही या ठिकाणी निषेध आंदोलन व्यक्त करत आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये जर समाजाची बैठक घेऊन त्यांनी समाजाचा जर ST आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही तर येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांना मतदारसंघात फिरणं, सर्वच पक्ष सत्ताधाऱ्यांना आम्ही सर्वच मतदारसंघामध्ये फिरणं पासून वंचित करू आणि एक व्यापक लढा त्यांच्या विरोधामध्ये उभा करू.